नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे पूर्णपणे हिंदू म्हणून जगूया. मित्र हो, उद्या गुढीपाडवा आहे. हिंदूंचं नववर्ष सुरू होत आहे. वसंतोत्सवाला सुरुवात होते. हा वसंतोत्सव हिंदूंच्या दृष्टीनं आता विजयोत्सव झाला पाहिजे. उद्या संघाचे संस्थापक आणि आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची जयंती आहे. मित्र हो, मी गेले दोन तीन दिवस हुसेन दलवाई आणि सौगात ए मोदी या दोन विषयांवर जे व्हिडिओ केले आणि त्यावर ज्या प्रतिक्रिया आल्या त्यातून एक दिसून आलं की माझ्या श्रोत्यांनी एक निष्कर्ष काढलेला आहे की मुसलमान हे कधी काही सुधारणार नाही. हा निष्कर्ष बरोबर आहे, चूक आहे, बरोबरच आहे तो, पण मग त्याच्यावर उपाय काय, त्याच्याकडे त्याच्यावर उपाय काय हे मात्र हिंदू बोलायला तयार नाहीत. त्याच्यावर उपाय एकच आहे, मुसलमानांच्या भारतातल्या सर्व समस्यांवर एकच उपाय आहे, तो म्हणजे हिंदूंनी हिंदू म्हणून जगायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे मुसलमानांची समस्या जर काही असेल तर ती नष्ट होईल, तिचा प्रभाव कमी होईल. पहा, समाजाच्या राजकीय मागण्या काय असतात यावरून तो समाज किती जागरूक आहे हे कळतं. भारतामध्ये जे अनेक समाज आहेत त्यात सर्वात राजकीय दृष्ट्या जागृत समाज मुसलमान आहेत. त्यांच्या राजकीय मागण्या आहेत. वरती आंध्रपासून विशाखापट्टणपासून खाली अगदी कन्याकुमारीपर्यंत त्यांना एक स्वतंत्र मुस्लिम प्रदेश असा तोडून हवा, ही मागणी करून पन्नास वर्ष झाली. आत्ता अनुकूल परिस्थिती नाही म्हणून ती मागणी ते पुढे रेटत नाही आहेत, पण त्यांच्या राजकीय मागण्या आहेत. त्यांनी गांधी नेहरूंच्या नेतृत्वाखालील काँग्रेसकडून पाकिस्तान नावाचं एक स्वतंत्र सार्वभौम राष्ट्र हिंदूंच्या भूमीवर निर्माण करून दाखवलं. बाराशे वर्षाचा हिंदू मुसलमानांचा लढा आहे. अगदी बाबरापासून औरंगजेबापर्यंत ज्यांना ते ज्यांना जमलं नाही ते जिनांनी करून दाखवलं. मी एका माझ्या टाईपरायटरवर पाकिस्तान बनवलेला आहे.
असं जिना म्हणालेले आहेत. म्हणजे ब्रिटिशांनी विश्वासघातानं या देशावर साम्राज्य प्रस्थापित केलं, आपली सत्ता प्रस्थापित केली आणि जिनांनी क्रौर्यानं मुसलमानांची भीती घालून पाकिस्तान नावाचं राष्ट्र निर्माण केलं. तरी सुद्धा या देशात मुसलमान राहिलेच आणि मुसलमान हे मुसलमान म्हणूनच राहिले, आम्ही मुसलमान म्हणूनच राहणार आहोत अशी त्यांनी घोषणा केली. त्यांनी लपवून ठेवलं नाहीये. आम्हाला बाकी काही देणं घेणं नाही, आम्ही मुसलमानच राहणार आहोत, आम्ही राज्यकर्ते आहोत. मग आता हिंदूंच्या सम हिंदूंचं उत्तर हिंदूंकडे उत्तर काय आहे? मुसलमान सुधारणार नाहीत असं ते म्हणतात. अरे पण मग त्यांच्याशी वागायचं कसं? कारण ते तर या देशात आहेत आणि तुम्हाला देश तर पुढे न्यायचा आहे. शेवटी हा देश तुमचा आहे, तुमचं दायित्व आहे देशाची प्रगती करणं, देशाला मोठा करणं, देशाला जागतिक प्रांगणामध्ये मानाचं स्थान स्थान मिळवणं. यासाठी तुम्हाला शांतता हवी, स्वास्थ्य हवे. मग तुम्ही काय करणार आहात? त्याच्यावर एकच उपाय आहे, तुम्ही हिंदू म्हणून जगायला सुरुवात करा. हिंदू म्हणून जगायला सुरुवात करा याचा अर्थ तुम्ही या देशाचे धनी आहात, स्वामी आहात. या भूमिकेत तुम्ही शिरा आणि आपल्या घरात कसं राहायचं याचे नीतिनियम तुम्ही तयार करा आणि त्या नीतिनियमांप्रमाणे या देशात राहणारे सगळे लोक राहतात की नाही हे तुम्ही काटेकोरपणे पहा. शिवाजी महाराजांनी जयसिंगाला लिहिलेल्या पत्रात आपण या देशाचे स्वामी आहोत आणि औरंगजेब वगैरे गिधाड आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. हिंदवी स्वराज्य स्थापन केलं याचा अर्थ, शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला याचा अर्थ या देशाचा राजा हिंदू असला पाहिजे. या देशाचा राजा मोंगल जसे होते तसे असता कामा नये. हिंदूंचा नाश चिंतिणारा वर्ग, हिंदूंची ना हिंदूंचा नाश चिंतिणारा नाश चिंतिणारी जात, हिंदूंचा नाश चिंतिणारा धर्म या देशामध्ये सत्तेवर येता कामा नये, त्याचा प्रभाव असता कामा नये, त्याचा दबाव गट असता कामा नये. त्यांनी नागरिक म्हणून सुखानं राहावं. ते जे काही संविधान असेल त्या संविधानापुढे मान तुकवत प्रामाणिकपणे राहावं. आता हिंदू म्हणून जगायचं म्हणजे काय करायचं? काही अवघड नाहीये, अगदी सोपं आहे. मनात आपल्या ज्या भीती असतात ना की हिंदू म्हणून जगायचं म्हणजे मग धर्मनिरपेक्षतेचं काय होईल आणि मग घटनेचं काय होईल आणि आपण जातीय ठरू की काय, असं काही नाही आहे. हिंदुत्व हा जो ग्रंथ आहे ही आपली गीता आहे आणि हिंदुत्व ग्रंथाचा शेवट सावरकरांनी असा केलाय, हिंदू कोण?
आधीच्या सगळ्या पानांमध्ये हिंदुत्वाची व्याख्या त्यांनी केली. आज सिंधू सिंधू पर्यंत यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवैर हिंदू इति स्मृतः, ही त्यांची व्याख्या आहे. पण शेवट त्यांनी असा केला, हिंदू कोण? जो हिंदू राहत नाही, जो शेवटी हिंदू राहत नाही तो हिंदू हा मानवतेशी सायुज्यता पावतो, सारूपता पावतो. हिंदू हा इतका क्षुद्र विचार, मी हिंदू आहे असा करत नाही. सावरकर असं म्हणाले, उद्या पृथ्वी एक वेगळं राष्ट्र, मंगळ हे वेगळं राष्ट्र, हे सगळे ग्रह जे आहेत तिथे मनुष्यवस्ती होईल कदाचित आणि तिथली ती ती राष्ट्र होतील. त्यामुळे आपलं राष्ट्र हे पृथ्वी राष्ट्र आहे. हिंदू राष्ट्र स्थापन करणं ही त्या दृष्टीनं प्रवास करण्याची, शिखर चढण्याची एक पायरी आहे. पण अंतिम लक्ष आपलं मानवता आणि पृथ्वीचं राष्ट्र, सर्व मानवजात एक असं आहे. त्यामुळे आपण हिंदू म्हणून जगतो आहोत याचा अर्थ इतरांकडे एवढं उदात्त ध्येय नाही. आपण जगाचं नेतृत्व करतो आहोत. हिंदू म्हणून जेव्हा तुम्ही जगता, तुम्ही हिंदुत्व पातळ केलं की जी पोकळी निर्माण होते ती मग इस्लाम भरून काढतो आणि इस्लाम हा इस्लाम शिवाय अन्य कोणालाही जगू देणार नाही. त्यामुळे तुम्ही हिंदू म्हणून जगायला सुरुवात करा आणि तुम्हाला याची जाणीव व्हावी. आपण सकाळी किती वाजता उठायचंय यासाठी अलार्म लावतो की नाही, घड्याळ लावतो आपण, त्याप्रमाणे आपण हिंदू आहोत याची मधून मधून आठवण येण्यासाठी वर्षातून काही दिवस असं ठरवा की ज्या दिवशी तुम्ही हिंदू आहात ते ठळकपणे लोकांना दिसेल, त्याची त्या दृष्टीनं काही चिन्ह ठरवा. त्या चिन्हांप्रमाणे तुम्ही आपल्या पुढच्या ज्या पिढ्या आहेत, तुमची नातवंड जी आहेत त्यांना घेऊन एकदा तरी देवळात जा. देवासमोर हात जोडायचे असतात, स्तोत्र म्हणायचे असतात, श्लोक म्हणायचे असते म्हणायचे असतात. हे त्या नातवंडावर हिंदुत्वाचे, धार्मिकतेचे संस्कार करा. तुम्ही नातवंडांशी बोलताना कधीतरी शिवाजी महाराजांची गोष्ट, संभाजी महाराजांची गोष्ट, कसं मराठ्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं याची चर्चा करा. त्यामुळे घरामध्ये तुमच्या ज्ञानेश्वरी पाहिजे, तुकाराम पाहिजे, रामदास पाहिजे, एकनाथ पाहिजे, बाबासाहेब पुरंदरेंची हे पाहिजे, शिवाजी महाराजांचं चरित्र पाहिजे, असं पाहिजे ना. मराठी संस्कृतीवरती आंबेडकरांचं संविधान पाहिजे आणि आंबेडकरांचे सगळे ग्रंथ पाहिजेत. आंबेडकरांनी पाकिस्तान नावाचा जो ग्रंथ लिहिला आहे तो प्रत्येक हिंदूनं वाचला पाहिजे.
असं आहे. त्यामुळे हिंदू म्हणून आपण उद्यापासून जगायला सुरुवात करूया. आता मित्र हो, हुसेन दलवाई यांनी जे म्हटलंय की संभाजी महाराजांचा जो अंत झाला तो औरंगजेबांनी मनुस्मृतीप्रमाणे केला, तर त्याला आता उत्तर येत आहे की शर्यतप्रमाणेच तो केलेला आहे. आणि हुसेन दलवाई यांना जिथे जिथे व्यासपीठ मिळेल तिथे तिथे श्रोत्यांमधून एका तरी हिंदून उभं राहून असं विचारलं पाहिजे की अहो, तुम्ही म्हणाला होतात त्या मनुस्मृतीप्रमाणे संभाजी महाराजांचा अंत करण्यात आलेला आहे, तर आम्हाला ते सांगता का श्लोक कोणते आहेत मनुस्मृतीतले, जरा म्हणून दाखवता का, जरा कोणतं पुस्तक तुम्ही वाचलंय आणि कोणत्या पुस्तकातल्या कोणत्या पानावर, असं त्यांना छळा ना तुम्ही प्रश्न विचारून त्यांच्यावर हल्ला करा असं कोणी म्हणत नाहीये. प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकार आहे आणि तुमच्या लक्षात येईल की त्यांच्याकडे उत्तर नाही आहे. मी तुम्हाला हुसेन दलवाई यांची एक गोष्ट सांगतो, माझ्या आयुष्यात प्रत्यक्ष घडलेली. बऱ्याच वर्षापूर्वी आमच्या विलेपार्ल्यामध्ये लोकमान्य सेवा संघाने एक काहीतरी कार्यक्रम चर्चेचा, प्रगट चर्चेचा कार्यक्रम ठेवला होता. असाच काहीतरी वाद त्याला निर्माण झाला होता, हिंदुत्व, धर्मनिरपेक्षता इत्यादी विषयांवर. त्याला हुसेन दलवाईंना बोलावलं होतं एक वक्ता म्हणून, निखिल वागळ्यांना बोलावलं होतं वक्ता म्हणून, आणि मला वाटतं अध्यक्ष होते विक्रम सावरकर. आणि वातावरण अत्यंत तप्त होतं, शिवसैनिक सगळे अतिशय भडकलेले होते आणि काहीतरी ते गोंधळ घालणार सभेमध्ये, निखिल वागळे आणि हुसेन दलवाई यांना ते अडवणार, बोलू देणार नाहीत, असं वातावरण अगदी शिगोशिग पेटलेलं होतं. आणि आयत्या वेळेला विक्रम सावरकरांना काही समस्या निर्माण झाली आणि ते येऊ शकणार नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यांनी तसा निरोप पाठवला आणि मग संयोजकांसमोर प्रश्न निर्माण झाला की काय करायचं. कोणीतरी माझं नाव सुचवलं, मला त्यांनी विचारलं, मी म्हटलं येईल. आणि मी या दोघांनाही ओळखतो, निखिल वागळे आणि हुसेन दलवाई, काही काळजी करू नका, मी येईन. आणि हुसेन दलवाईंचा पण निरोप आला की ते पण येऊ शकत नाहीयेत. तर मी आयोजकांना सांगितलं की तुम्ही हुसेन दलवाईंना सांगा की काही घाबरण्याचं कारण नाही, अरविंद कुलकर्णी अध्यक्ष आहेत, ते काहीही विपरीत परिस्थिती निर्माणच होऊ देणार नाही, तुम्ही या.
तेव्हा मला असं कळलं, आयोजकांनी सांगितलं की हुसेन दलवाई म्हणाले, अहो अरविंद कुळकर्णी आहेत म्हणूनच मी येत नाहीये, कारण ते सगळ्यांना निरुत्तर करतात, त्यांच्यासमोर कोणाला बोलता येत नाही. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही सांगा, असं काही होणार नाही, त्यांना भरपूर बोलायला संधी मिळेल. पण हुसेन दलवाई आले नाहीत. आणि मग निखिल वागळे त्या सभेमध्ये बोलत होते. मला त्यांनी विचारलं की अरविंदराव, तुमचं धर्मनिरपेक्षतेविषयी काय मत आहे? आता असे प्रश्न जेव्हा तुम्हाला विचारले जातात तेव्हा त्याला उत्तरं द्यायची नसतात, त्यांना प्रश्न विचारायचे असतात, प्रतिप्रश्न, आणि त्यांना गोंधळावायचं असतं. ही खरी वाद स्पर्धेतली एक चांगली युक्ती आहे. मी त्यांना म्हटलं की धर्मनिरपेक्षता हा चांगला विषय आहे, पण धर्मनिरपेक्षतेचे अनेक प्रकार आहेत. तुम्हाला कोणता प्रकार अभिप्रेत आहे तो सांगा. तुम्ही इंग्लंडमधला, अमेरिकेतला, ऑस्ट्रेलियातला कोणता, की मुसलमानी राष्ट्रातला का भारतातला नेहरूनी प्रचार केलेला धर्मनिरपेक्षतावाद? तेवढा निखिल वागळ्यांनी मला वाटतं अभ्यास केला नसावा, त्या त्यामुळे ते गोंधळले. आणि असेच आमचे प्रश्नोत्तर आमची झाली. आणि शेवटी त्यांना काय बोलावं कळेना. आणि निखिल वागळे जेव्हा अस्वस्थ होतात तेव्हा ते फेऱ्या मारतात. मग ते फेऱ्या मारायला लागले व्यासपीठावर माईक हातात धरून आणि बोलायला लागले. असं बोलता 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 त्यांचा ते टोकाला गेले आणि पाय घसरून खाली पडले. अहो दीड पुरुष उंच व्यासपीठ होतं, तेवढे ते खाली पडले, त्यांना लागलं. मग त्यांना उचलून पुन्हा वरती आणून ठेवावं लागलं आणि मग ते बोलले वगैरे वगैरे. आणि अशा प्रकारे सामोपचारानं सभा संपली. सभा संपल्यानंतर निखिल वागळे गेल्यानंतर मला शिवसैनिकांनी गराडा घातला आणि मला त्यांनी पिशवी दाखवली त्यांची, त्यांच्या जवळची. त्यात वीस पंचवीस अशा काजळाच्या डब्या होत्या. ते म्हणाले, याचं करायचं का, आम्ही यांच्या तोंडाला काजळ फसायला आणलं होतं, पण तुम्ही त्यांना निरुत्तरच केलं, त्यामुळे त्यांना काही वेडवाकडं बोलताच आलं नाही. मी म्हटलं, अहो अशाच पद्धतीनं वाद करायचे असतात. तुमचा अभ्यास चांगला असेल तर समोर त्याचा अभ्यास नाहीये हेच तुम्ही दाखवायचं असेल. तुम्ही प्रत्येक प्रश्नाला त्यांच्या उत्तरं द्यायची नसतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, दुसऱ्या दिवशी पार्ला पोलीस स्टेशननी मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावून माझं अभिनंदन केलं, मला चहा पाजला. म्हणाले, आम्ही अत्यंत तणावाखाली होतो की काय होणार आहे, कोणाला अटक करावी लागणार आहे.
पण तुम्ही शांतपणे सगळी परिस्थिती हाताळलीत आणि काहीही विपरीत प्रकार घडला नाही. त्यामुळे हिंदूंनी अभ्यास केला पाहिजे आणि त्यांची प्रत्येक विषयावर स्वतःची म्हणून काही मतं पाहिजेत. ती आज हिंदूंना स्वतःची मतं नाहीये, ते केवळ प्रतिक्रिया देतात, ते प्रतिक्षिप्त होतात, ते सुद्धा चुकीच्या पद्धतीनं. त्यांची स्वतःची, हा देश त्यांचा आहे, त्यांनी ठरवायचं या देशात कसं राहायचं ते. या देशाचं स्वास्थ्य, सार्वभौमता, अखंडता, एकात्मता याची काळजी हिंदूंवाचून दुसरा कोण करेल? मग ही सगळी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे या राष्ट्राचे चलनवलन, या राष्ट्राचे सगळे व्यवहार, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, हिंदू हितात, हिंदू हित आणि राष्ट्रहित हे या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे हिंदू हिताविषयी मनात कुठल्याही प्रकारे विकल्प येता कामा नये. त्यामुळे आपण हिंदू म्हणून जगूया, अभिमानानं जगूया आणि आपल्याला फार मोठी म्हणजे फार मोठी परंपरा आहे, ती परंपरा आपल्याला पुढे चालवायचं आहे आणि आपलं भवितव्य आपण अतिशय उज्ज्वल, उदात्त आणि सगळ्या जगाला अभिमान वाटेल, हिंदू विचाराचा अभिमान वाटेल. मधली काही गेली शंभर दोनशे वर्ष थोडीशी विपरीत गेली आणि आपल्याला राजकीय नेतृत्व मिळायला हवं होतं तसं दुर्दैवानं मिळालं नाही. पण आता काळ आपल्याला अनुकूल आहे, त्याचा आपण लाभ घेऊ आणि सर्व समस्यांवर उत्तर हिंदूंनी हिंदू म्हणून जगणं आणि हिंदू म्हणून आपण काय आहोत हिंदू म्हणजे हे आपण ठरवलं पाहिजे. मी शेवटचं एकच सांगतो उदाहरण. सावरकर रत्नागिरीच्या स्थानबद्धीतून मुक्त झाले आणि त्यांना राजकारण करायला अनुमती ब्रिटिश सरकारची मिळाली, तेव्हा केसरीमध्ये तात्यासाहेब केळकरांनी अग्रलेख लिहिला होता की नेता येत आहे, आता परीक्षा अनुयायांची. दुर्दैवानं त्या परीक्षेत अनुयायी अनुत्तीर्ण झाले. त्यांनी नेत्याला समजून घेतलं नाही, त्याच्या मागे ते गेले नाहीत, ते गांधी नेहरूंच्या मागे गेले आणि भारताची फाळणी झाली. तशी चूक आता आपण पुन्हा करूया नको. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.